आदरणीय छगन भुजबळ साहेब हे ज्या समता परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांच्या बॅनरवर आम्ही संविधान चौक नागपूर इथे धरणे आंदोलन इथे आयोजित केलेलं आहे. मी प्राध्यापक ॲडव्होकेट डॉक्टर रमेश पिसे, राष्ट्रीय संयुक्त मोर्चाचा राष्ट्रीय महासचिव आहे, ओबीसी क्रांती दलाचा कार्याध्यक्ष आहे आणि अखिल तेली समाज महासंघाचा मी राष्ट्रीय अध्यक्ष आहे, ओबीसी जनमोर्चाचा उपाध्यक्ष आहे. मी या सगळ्या भूमिकेतनं हे सांगतोय की हे आंदोलन केवळ आपण नागपूरपुरतं किंवा महाराष्ट्रापुरतं मर्यादित ठेवून आपल्याला न्याय मिळणार नाही, कारण ज्याही पॉलिसीज बनतात त्या केंद्रामध्ये बनतात, खास करून जी आरक्षणाची पॉलिसी आहे, जातनिहाय जनगणनेची पॉलिसी आहे, तर ही जी आहे ही केंद्र सरकारशी निगडीत आहे. आणि म्हणून आपली मागणी जी आहे ही प्रामुख्याने आपण कुठल्या गोष्टीला प्राधान्य द्यायचा हा प्राधान्यक्रम ठरवला पाहिजे. होतं कसं की आपल्याला छोट्या मोठ्या गोष्टीत महाज्योती तुम्हाला हे देऊन टाकतो, पोरांना हे देऊन टाकतो, बहात्तर हॉस्टेल देऊन टाकतो, या मागण्या आपल्या फार क्षुल्लक आहेत, त्याच्यावर आपण कॉम्प्रोमाइज करून आपलं आंदोलन थांबवलं नाही पाहिजे. आपली प्रामाणिक मागणी प्रामुख्याने असली पाहिजे ओबीसीच्या जातनिहाय जनगणनेची. केवळ ओबीसी नव्हे तर ओबीसी समवेत सर्व प्रवर्गाच्या जातनिहाय जनगणनेची मागणी आपली असली पाहिजे, ती शेवटपर्यंत आपण रेटून धरली पाहिजे. समजून झालं की केंद्र सरकारला जर काही कारणास्तव एवढ्यामध्ये जर ते करणं शक्य नसेल तर सगळ्या प्रामुख्याने ज्या ज्या राज्यांमध्ये जनगणना झाली आहे तिथे हे प्रूव्ह झालं आहे की ओबीसी हा अराउंड सिक्स्टी फाईव्ह पर्सेंट आहे, आपण रफली सिक्स्टी पर्सेंट मानूया. आमचं म्हणणं आहे की जेही केंद्रामधले राजकीय पक्ष आहेत किंवा ज्या काही इंडिया आघाडी आहे किंवा एन डी ए आहे यांनी हे ठरवून टाकायला पाहिजेत की जर ओबीसी सिक्स्टी पर्सेंट आहेत तर आम्ही सिक्स्टी पर्सेंट विधानसभेच्या, लोकसभेच्या, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जागा आमच्या पक्षाच्या आम्ही साठ टक्के ओबीसींना देणार. हे प्रामाणिक त्यांनी धोरण अवलंब अवलंबिलं पाहिजे. दुसरी गोष्ट ही आहे की समजून चाला की ई डब्ल्यू एसचं आरक्षण आपण दहा टक्के दिलं म्हणजेच इंदिरा सहाणीची जी पन्नास टक्क्याची जी कॅप होती ती ऑलरेडी क्रॉस झालेली आहे, तर ती पंच्याऐंशी टक्के जर इथे जर बहुजन समाज आहे तर तुम्ही पंच्याऐंशी टक्के आरक्षण तुम्ही घोषित करा ना, काहीच प्रॉब्लेम नाही. जरांगेंचाही प्रश्न सुटतो आणि इथल्या ओबीसींचाही प्रश्न सुटतो, एस सी एस टीचाही प्रश्न सुटतो, मुस्लिमांचाही प्रश्न सुटतो. म्हणून जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी या तत्वावर आम्ही आधी मध्य प्रदेश आणि छत्तीसगड इथे मी बिलासपूरला आंदोलन केलं, त्याच्यानंतर गोव्याला, महाराष्ट्र आणि गोवा या दोन राज्यांना मिळून आम्ही गोव्याला आंदोलन केलं सहा आणि सात ऑगस्टला. त्याच्यानंतर मागच्या तीस आणि एकतीसला राजस्थान आणि जवळपास सत्तावीस स्टेटमधले प्रतिनिधी, ताईची मुलं वगैरे होती, सत्तावीस स्टेटचे प्रतिनिधी आले, तिथेही आम्ही तीच मागणी नरेंद्र मोदी साहेबांच्या धाकट्या भावांना, वडील भावांना, तिथल्या मुख्यमंत्र्यांना दिली. आणि आता माझं आंदोलन येत्या सत्तावीस आणि अठ्ठावीसला बिहारला आहे.
महत्त्वाची गोष्ट ही आहे की महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये जो जरांगेंच्या माध्यमातून मराठ्यांचं जे कुणबीकरण आणि ओबीसीकरण सुरू आहे याला आमचा सक्त विरोध आहे. कारण जेव्हा तुम्ही प्राप्त जे म्हटलं आहेत किंवा जे सुटेबल can caste म्हटलं आहे तर ती आयडेंटिटी आता वगळून तुम्ही जर सरसकट जर द्यायला लागलेत तर सरसकट जर समजून चालला की तो मराठा कुणबी झाला आणि ओबीसीत आला तर निश्चितच इथल्या सगळ्या ओबीसींच्या ताटातलं अन्न जे आहे ते हिसकवल्या जाणार, यात वाद नाही आहे.
हे आंदोलन कंटिन्यू राहणार तुमचं संविधान.
आता आमची काल परवाला एक बैठक झाली रवी भवनमध्ये, मला वाटतं आपण सगळे पत्रकार बंधू होतात. बारा तारखेला आमची एक कोर कमिटीची बैठक आहे आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रामधल्या सगळ्याच ओबीसी प्रवर्गामध्ये येणाऱ्या ज्या जाती आणि ज्या संघटना आहेत किंवा जे काही राजकीय समूह आहेत ते आमच्यासोबत आहेत. हे काही कुणाला काउंटर करण्यासाठी नाही आहे.